सर्व नागरिकांना दीपावली आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक प्राचार्य श्री वसावे के के सर श्री तनपुरे बी एफ सर श्री धनबडे एस आर सर श्रीमती उंडे जे डी मॅडम श्री सुरासे आर टी सर श्री भिंगारदे एस बी सर श्री लवाकर व्ही एस सर श्री भोये के बी सर श्री वसावे व्ही आर सर श्रीमती गांगुडे एस एल मॅडम श्रीमती वराडे व्ही आर मॅडम श्रीमती भांगरे के सी मॅडम श्री झडे एम सर श्रीमती हासे एम व्ही मॅडम श्री गोरपडे आर आर सर श्री चव्हाण के एन सर श्री धामने पी एन सर श्रीमती लोंडे एम डी मॅडम श्री अवतळे एन आर सर सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी रयत शिक्षण संस्था उत्तर विभाग अहिल्यानगर श्री गणेश विद्यालय गणेशनगर तालुका राहता जिल्हा अहिल्यानगर